नमस्कार मित्रांनो, PRJ Education चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वतंत्र दिन भाषण. तर चला पाहूया. सुप्रभात सर्वांना. आज आपण सर्वजण भारताचे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस आपल्याला देशासाठी अभिमानाचा दिवस आहे. आपल्या स्वातंत्र्यासाठी अनेक स्वतंत्र सेनानी त्याग आणि बलिदान दिले. महात्मा गांधी, नेहरू, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यासारख्या नेत्याने अहिंसा, सत्य आणि धैर्याचा मार्ग दाखवला. त्यांच्या संघर्षमुळेच आज आपण मोकळेपणाने श्वास घेत आहोत. आपल्यावर ही जबाबदारी आहे की आपण देशाची प्रगती साधवी, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण याकडे लक्ष घावे आणि देशाला भ्रष्टाचारपासून मुक्त करावे. चला आपण सर्वजण देशाच्या विकासासाठी एकत्र काम करूया. जय हिंद.